हॅलो एव्हरीवन, आपण मागच्या वेळेस त्रिकोणमिती या टॉपिकवरती एक पहिला पार्ट मी टाकलेला होता. आत्ता आपण त्रिकोणमितीच्या महत्त्वाच्या प्रश्नांचा पार्ट दुसरा टाकत आहे, गणित भाग 2 मधला. बघा, पहिलं गणित आहे की टॅन ए हे महत्त्वाचं गणित आहे आणि बऱ्यापैकी त्रिकोणमिती हा बऱ्यापैकी ऑप्शनला टाकला जातो. तर पहिलं गणित आहे टॅन ए छेद 1 अधिक टॅन वर्ग ए ब्रॅकेटचा वर्ग अधिक कॉट ए छेद 1 अधिक कॉट वर्ग ए ब्रॅकेटचा वर्ग बरोबर साइन ए गुणिले कॉस ए. काही जे दिलेलं आहे त्यातली डावी बाजू आणि उजवी बाजू लिहून घ्यायची, म्हणजे डावी बाजू घ्यायची आणि उजवी बाजू सिद्ध करायची. डावी बाजू बरोबर जी डावी बाजू दिलेली आहे ती लिहून घ्यायची. काय दिले डावी बाजू, तर टॅन ए छेद 1 अधिक 1 अधिक टॅन वर्ग ए ब्रॅकेटचा वर्ग अधिक कॉट ए छेद 1 अधिक कॉट वर्ग ए ब्रॅकेटचा वर्ग. आता यामध्ये सूत्रांचा वापर करायचा आहे. टॅन ए छेद 1 अधिक टॅन वर्ग ए म्हणजेच 1 अधिक टॅन ए वर्ग ए याचं सूत्र वापरायचं आहे आपल्याला. सेक वर्ग ए, सेक वर्ग ए जिथं मी सूत्र वापरले तिथं रेड पेनचा वापर करते आणि ब्रॅकेटचा वर्ग अधिक कॉट ए आहे तसंच छेदात 1 अधिक कॉट वर्ग ए म्हणजेच काय, तर कोसेक वर्ग ए, कोसेक वर्ग ए, कोसेक वर्ग ए आणि ब्रॅकेटचा वर्ग. जिथं सूत्र वापरलेत तिथं रेड पेनचा वापर केला आहे. 1 अधिक टॅन वर्ग ए बरोबर सेक वर्ग ए, 1 अधिक कॉट वर्ग ए बरोबर कोसेक वर्ग ए. आता दोन्ही वर्ग आतमध्ये घेऊया, म्हणजेच काय येणार, तर टॅन ए छेद सेक वर्ग ए आणि ब्रॅकेटचा वर्ग म्हणजे सेकचा चौथा घातांक येणार, सेकचा चौथा घातांक ए अधिक कॉट ए, कॉट ए इथं सुद्धा काय येणार, कोसेकचा चौथा घातांक ए, कोसेकचा चौथा घातांक ए.
पुन्हा एक सूत्र वापरायचं आहे, पण आता इथं काय करायचं आहे तर सेपरेट करायचं. टॅन ए गुणिले जो छेद होता तो बाजूला घेऊया, एक अधिक एक गुणिले एक छेद सेक वर्ग ए अधिक कॉट ए गुणिले एक छेद कोसेक वर्ग ए, एक छेद कोसेक वर्ग ए. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, तर आता एक सूत्र वापरायचं आहे, टॅन ए गुणिले एक छेद सेक वर्ग ए याचं सूत्र वापरायचं आहे. एक छेद सेक वर्ग ए म्हणजे काय येणार, कॉसचा सेक, इथं चौथा घातांक आहे कोसेकचा, म्हणजे इथं काय येणार कॉसचा चौथा घातांक ए. सूत्र वापरलं आपण, एक छेद सेकचा चौथा घातांक ए बरोबर कॉसचा चौथा घातांक ए अधिक कॉट ए गुणिले एक छेद कोसेक ए म्हणजे कोणतं, तर साइन एचं सूत्र वापरतो आपण, साईनचा चौथा घातांक, साइन चौथा घातांक ए. जिथं सूत्र वापरलेत त्याला राऊंड केलेला आहे. खाली आता टॅनचं सूत्र वापरायचं आहे. टॅनचं सूत्र साधं आपण नेहमी वापरतो ते की साइन ए छेद कॉस ए, साइन ए छेद कॉस ए गुणिले कॉसचा चौथा घातांक ए अधिक कॉटचं सूत्र साईनच्या उलटं लिहायचं, कॉस ए छेद साइन ए, कॉस ए छेद साइन ए गुणिले साईनचा चौथा घातांक, साईनचा चौथा घातांक ए. कॉटचं आणि टॅनचं सूत्र वापरलं. इथे जर तुम्ही बघितलं तर कॉसमधला एक कॉस कॅन्सल झाला, यातला चार कॉसचे घातांक चौथा होता त्यातला एक घातांक कमी झाला, इथला सुद्धा एक घातांक कमी झाला, म्हणजे काय आलं तर साइन ए गुणिले कॉस घन ए, कॉसचा तिसरा घातांक ए अधिक कॉस ए गुणिले साईनचा तिसरा घातांक ए, साईनचा तिसरा घातांक ए. आता यामध्ये कॉस घन दिलेला आहे ते फक्त थोडंसं सेपरेट लिहायचं आहे. साइन ए कॉस ए, आता इथं कॉस घन आहे तर त्याची फोड कशी होणार, एक कॉस ए लिहूया, एक कॉस वर्ग ए लिहूया, म्हणजे साधं साधं लिहूया. पुन्हा कॉस ए जसं मी इथं केलं कॉस घनाचं केलं तसंच आपण आता साईन घनाचं करायचं आहे. साइन ए आणि साइन वर्ग ए, साइन ए आणि साइन वर्ग ए.
साइन वर्ग ए. आता दोन्ही सेमच आहेत बघा, पहिल्या पदाला आणि दुसऱ्या पदाला साइन ए कॉस ए आणि कॉस ए साइन ए, म्हणजे दोन्ही समानच आहे. याचा अर्थ आपण ते कॉमन काढू शकतो. ज्याला मी अंडरलाईन केले ते आपण आता कॉमन काढतोय. Sine A cos A common काढलं तर ब्रॅकेटमध्ये काय राहणार? कॉस वर्ग ए अधिक साइन वर्ग ए. ब्रॅकेटमध्ये राहणार कॉस वर्ग ए अधिक साइन वर्ग ए. आणि कॉस वर्ग ए अधिक साइन वर्ग ए म्हणजेच काय, तर sine A cos A आणि हा जो ब्रॅकेट आहे त्याची किंमत काय येते? 1. सूत्र वापरले आपण कॉस वर्ग ए अधिक साइन वर्ग ए बरोबर 1. आता 1 नाही लिहिलं तरी चालतोय, म्हणजेच काय येणार? साइन ए गुणिले कॉस ए, साइन ए गुणिले कॉस ए. आणि हीच आपली काय होती तर उजवी बाजू दिली आहे बघा प्रश्नात, उजवी बाजू म्हणजेच आपण काय सिद्ध केलं तर डावी बाजू बरोबर उजवी बाजू, डावी बाजू बरोबर उजवी बाजू. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा, म्हणजे त्या प्रश्नांची मी उत्तरं देऊ शकते. दुसरा प्रश्न आहे बघा, म्हणजे जे प्रश्न सतत रिपीट होतात परीक्षेला, बोर्ड परीक्षेत रिपीट झालेले प्रश्न आहेत तेच आपण आता इथं बघतोय. दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे सेक थिटा अधिक टॅन थिटा, सेक थिटा अधिक टॅन थिटा बरोबर कॉस थिटा छेद 1 वजा साइन थिटा. इथे सुद्धा आपल्याला तसंच करायचं आहे, पण यामध्ये काय करायचं आहे, उजवी बाजू अगोदर घ्यायची आणि डावी बाजू सिद्ध करायची. म्हणजे काय लिहिणार आपण आता, उजवी बाजू घेणार, उजवी बाजू बरोबर जी उजवी बाजू दिली आहे ती लिहून घेऊया, कॉस थिटा छेद 1 वजा साइन थिटा, कॉस थिटा छेद 1 वजा साइन थिटा, उजवी बाजू लिहून घेतली. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की जो छेद दिलाय 1 वजा साइन थिटा त्याला काय करायचं आहे, योग क्रिया वापरायची. म्हणजेच काय, तर मधलं साइन आहे तसंच घ्यायचं, छेद आहे तसंच घ्यायचं, फक्त मधलं साइन वजाच्या ठिकाणी अधिक घ्यायचं. म्हणजे इथं काय येणार, 1 अधिक साइन थिटा, आणि हे आपण आता मनाने घेतोय त्यामुळे ते कॅन्सलसुद्धा आपल्याला करावं लागणार आहे. म्हणजे खाली छेदातसुद्धा घ्यायचं, म्हणजेच काय अंशातसुद्धा घेतलं आणि छेदातसुद्धा घेतलं, 1 अधिक साइन थिटा अंशातसुद्धा घेतलं आणि छेदातसुद्धा घेतलं. आता दोन्हींचे छेद एकत्र घेऊया, अंश एकत्र करूया, कॉस थिटा गुणिले 1 अधिक साइन थिटा, 1 अधिक साइन थिटा छेदात 1 वजा साइन थिटा, एक वजा साईन थिटा आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये काय येणार? एक अधिक साईन थिटा, एक अधिक साईन थिटा. आता अंश आहे तो नंतर बघूया, अंशात काय करता येईल. अगोदर छेदातलं सूत्र वापरूया. एक अधिक साईन थिटा आहे तसंच लिहूया. जर छेदात जर तुम्ही बघितलं तर दोन ब्रॅकेट आहेत आणि दोन्ही ब्रॅकेटमध्ये पहिलं पद एकच आहे, दुसरं पद साईन थिटा आहे. फक्त बदल काय आहे की पहिल्या ब्रॅकेटमध्ये वजा चिन्ह आहे, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये अधिक चिन्ह आहे. मग अशा वेळेस काय करायचं तर पहिल्याचा वर्ग सूत्र वापरायचं, पहिल्याचा वर्ग वजा दुसऱ्याचा वर्ग साईन थिटा ब्रॅकेटचा वर्ग, पहिल्याचा वर्ग वजा दुसऱ्याचा वर्ग, हे सूत्र वापरायचं. म्हणजेच काय येणार? कॉस थिटा आहे तसंच लिहूया, एक अधिक साईन थिटा, एक अधिक साईन थिटा, एकचा वर्ग एक वजा साईन थिटाचा वर्ग साईन वर्ग थिटा, साईन वर्ग थिटा. आता छेदात सूत्र वापरून झालं, आता अंशात जाऊया. अंशात काय करायचं तर ब्रॅकेटच्या बाहेर कॉस थिटा आहे, त्या कॉस थिटाने दोन्हींना आतमध्ये गुणायचं. म्हणजे काय येणार तर कॉस थिटाने एकदा एकला गुणूया, कॉस थिटा गुणिले एक अधिक कॉस थिटा गुणिले साईन थिटा, कॉस थिटा गुणिले साईन थिटा छेदात एक वजा साईन वर्ग थिटा आहे तसाच एक वजा साईन वर्ग थिटा. आता एकला कशानेही गुणलं तरी काय येतं तर कॉस थिटा तसंच राहतं, अधिक इथं काय येणार कॉस थिटा गुणिले साईन थिटा, कॉस थिटा गुणिले साईन थिटा आणि एक वजा साईन वर्ग थिटाचं सूत्र काय येणार कॉस वर्ग थिटा, एक वजा साईन वर्ग थिटाचं सूत्र कॉस वर्ग थिटा. म्हणजेच काय तर कॉस थिटा, आता छेद सेपरेट करूया, कॉस वर्ग थिटा, कॉस थिटा कॉस वर्ग थिटा, कॉस वर्ग थिटा अधिक कॉस थिटा साईन थिटा छेदात कॉस वर्ग थिटा, कॉस वर्ग थिटा. आता यामध्ये कॉस थिटा छेद कॉस वर्ग थिटा म्हणजे दोन कॉस, म्हणजे कॉस थिटा गुणिले कॉस थिटा. इथे सुद्धा कॉस थिटा साईन थिटा छेद कॉस वर्ग थिटा म्हणजे कॉस थिटा गुणिले कॉस थिटा, कॉस थिटा गुणिले कॉस थिटा. आता यामध्ये एक कॉस थिटा इथं कॅन्सल होतो, एक कॉस थिटा इथं कॅन्सल करूया, म्हणजे राहिलं काय तर वरती एक छेद कॉस थिटा, एक छेद कॉस थिटा अधिक इथं काय राहिलं तर साईन थिटा छेद कॉस थिटा, साईन थिटा छेद कॉस थिटा.
आता पुन्हा 1 छेद कॉस थिटा म्हणजे काय येतं तर सेक थिटा. 1 छेद कॉस थिटा म्हणजे सेक थिटा आणि साईन थिटा छेद कॉस थिटा म्हणजे टॅन थिटा. हेच आपल्याला काय मिळालं तर हीच आपल्याला डावी बाजू दिलेली आहे. अगोदर आपण घेतली उजवी बाजू आणि आता सिद्ध काय झाले डावी बाजू. म्हणजेच आपण आता सिद्ध केलं की उजवी बाजू बरोबर डावी बाजू, उजवी बाजू बरोबर डावी बाजू, उजवी बाजू बरोबर डावी बाजू. प्रश्न सूत्रपाठ असतील तर नक्कीच प्रश्न सोडवता येतील. पुढचा आहे बघा, एका काटकोन त्रिकोणामध्ये काटकोन करणाऱ्या दोन बाजू दिल्यात, 9 सेमी आणि 12 सेमी, दोन बाजू दिलेल्या आहेत. तर त्या त्रिकोणाच्या कर्णाची लांबी काढा. आता लक्षात काय ठेवायचं की कर्णाची लांबी काढा म्हटलं की एकच सूत्र लक्षात ठेवायचं, ते म्हणजे पायथागोरसचं. कर्ण दिलाय, काटकोन त्रिकोण आहे. काटकोन त्रिकोण म्हटलं की आपण कोणतं सूत्र वापरतो तर पायथागोरस. काटकोन त्रिकोण दिलेला आहे आपल्याला, म्हणून इथं लिहिलं काटकोन त्रिकोणामध्ये कोणतं सूत्र वापरणार आहे आपण? पायथागोरसच्या सूत्रानुसार, प्रमेयानुसार, पायथागोरसच्या प्रमेयानुसार, पायथागोरसच्या प्रमेयानुसार. तर पायथागोरसचं प्रमेय काय तर कर्णवर्ग बरोबर पहिली बाजू वर्ग, पहिली बाजू वर्ग, जी काय पहिली बाजू दिली असणार आहे त्याचा वर्ग अधिक दुसरी बाजू वर्ग, दुसरी बाजू वर्ग. मग आता आपल्याला दोन बाजू दिलेल्या आहेत, त्यातली पहिली बाजू म्हणजे 9 सेमी टाकूया 9चा वर्ग अधिक दुसरी बाजू म्हणजे 12 सेमी 12चा वर्ग. 9चा वर्ग म्हणजे किती 81, 12चा वर्ग किती असतो तर तो 144. दोन्हींची बेरीज करूया म्हणजे किती आली 225. हे काय मिळालं आपल्याला तर कर्ण मिळाला, कर्ण वर्ग मिळाला आपल्याला. कर्ण वर्ग बरोबर 225. आता वर्गाचं काय करायचं तर वर्गमूळ काढायचं, म्हणजेच कर्ण बरोबर वर्गमुळात 225. तर 225 हा कशाचा वर्ग आहे तर 15चा वर्ग आहे. म्हणजे आपल्याला कर्णाची लांबी किती मिळाली? 15 सेमी. कर्णाची लांबी बरोबर किती मिळाली? 15 सेमी. कर्णाची लांबी बरोबर 15 सेमी. 15. पुढचा प्रश्न बघा, एक व्यक्ती मंदिरापासून, हेही गणित खूप वेळा पडतं आणि सोपं आहे. एक व्यक्ती एका मंदिरापासून 50 मीटर अंतरावर उभी आहे. त्या व्यक्तीने मंदिराच्या कळसाकडे पाहिले असता 45 अंशाच्या मापाचा उन्नत कोन तयार होतो, तर त्या मंदिराची उंची किती? आता जे काय माहिती दिली आहे, स्टेप पहिली माहिती लिहून घ्यायची. काय काय दिले आपल्याला तर 50 सेमी. पहिल्यांदा आकृती काढावी लागेल की एक मंदिराची भिंत आहे, म्हणजे मंदिर आहे, मग त्याला ए बी काटकोन त्रिकोण होता. अशी गणितं काटकोन त्रिकोणामध्ये होतात. ए आणि बी आणि सी. इथं जो सी आहे उन्नत कोन तयार होतो, म्हणजे 45 अंशाचा उन्नत कोन तयार होतो. म्हणजेच समजा ही मंदिराची भिंत आहे आणि एक व्यक्ती असा इथं उभा राहिला आहे, एक व्यक्ती इथं उभा राहिला आहे आणि तो ह्या मंदिराच्या कळसाकडे बघतोय, तो ह्या मंदिराच्या कळसाकडे बघतोय. तर त्या मंदिराच्या कळसाकडे बघितल्यामुळे एक त्रिकोणासारखी आकृती तयार होते, ती म्हणजे काटकोन. मंदिराच्या भिंतीच्या कळसाकडे बघतोय म्हणजे मंदिराची भिंत आणि कळस, मग ते काटकोन त्रिकोण होतो, जी आकृती मी आत्ता इथं काढलेली आहे. त्यामध्ये A B C, A B ही काय आहे? मंदिराची उंची आहे आणि सी हा कोण आहे तर तो व्यक्ती आहे जो उभा राहिलेला आहे आणि तो किती अंशाचा कोन तयार करून बघतोय कळसाकडे तर 45 अंशाचा. म्हणून म्हणजेच काय तर ए बी म्हणजेच काय लिहिणार आपण? मंदिराची उंची. ए बी म्हणजेच काय तर मंदिराची उंची, ज्याला आपण स्मॉल एच म्हणणार आहे आणि जे आपल्याला काढायला सांगितले, माहिती नाही आहे पण आपल्याला आता आकृतीमध्ये तर मंदिराची उंची लिहावीच लागेल. पुढे बी सी म्हणजे व्यक्तीचे मंदिरापासून अंतर. बी सी म्हणजे काय तर व्यक्तीचे मंदिरापासूनचे अंतर.
BC म्हणजे काय तर व्यक्तीचे मंदिरापासूनचे अंतर. किती दिलंय त्यांनी तर 50 मीटर अंतर त्यांनी दिलेलं आहे, त्यामुळे ते लिहिलं 50 मीटर. उन्नत कोन, उन्नत कोन म्हणजे थिटा, ज्याला आपण थिटा दाखवतो. उन्नत कोन दिलेला आहे त्यांनी, उन्नत कोन म्हणजेच थिटा. थिटा बरोबर काय तर थिटा म्हणजेच कोन ACB, सीचा कोन म्हणजेच किती तर 45 अंशाचा. पहिली स्टेप काय केली आपण, सगळी डिटेल माहिती लिहिली जी आकृतीमध्ये होती. स्टेप दुसऱ्याला काय करायचं तर त्रिकोण बघा तयार झाला. त्रिकोण ABC मध्ये, त्रिकोण ABC मध्ये आता जो उन्नत कोन दिलाय त्यालाच टॅन घ्यायचं आणि टॅन थिटा म्हणजे टॅन थिटा बरोबर काटकोन त्रिकोणामध्ये टॅन थिटाची किंमत येते बघा, AB छेद BC, AB छेद BC, tan theta बरोबर AB छेद BC. आता थिटा म्हणजेच कोणता तर वरती आपण घेतलाय कोन ACB बरोबर काय तर AB छेद BC. आता थिटा आपल्याला दिलाय, कोन ACB किती दिलाय 45 अंश, म्हणजेच टॅन 45 अंश बरोबर AB छेद BC, tan 45 अंश बरोबर AB छेद BC. आणि टॅन 45 म्हणजे किती तर 1, 1 बरोबर AB छेद BC. Tan 45ची किंमत टाकली. मग तिरका गुणाकार करूया, ह्या 1ला BC ने गुणूया म्हणजे काय होणार तर 1 गुणिले BC बरोबर AB. आता 1ला गुणलं तरी तीच संख्या राहते, म्हणजे काय आलं BC बरोबर AB. तर BC ची किंमत आपल्याला वरती दिलेलीच 50 मीटर, 50 बरोबर AB, म्हणजेच आपल्याला काय मिळालं तर AB बरोबर 50 मीटर. आणि AB म्हणजेच काय तर मंदिराची उंची, जी आपण वरती लिहिलेली आहे. AB म्हणजे मंदिराची उंची, मंदिराची उंची, मंदिराची उंची किती मिळाली तर 50 मीटर, 50 मीटर, 50 मीटर. काही डाऊट असतील, काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ बऱ्याच विद्यार्थ्यांना सेंड करा, तुमच्या मित्रांना सेंड करा, शेअर करा, जेणेकरून त्यांना बरीचशी आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.